आहे ना
Hello guys, this is Shri Priyanka from Riyansh आणि आई आणि हा माझा छोटूसा रियांश.
आई
सो आता आम्ही निघतोय ग्रीन सिटी फेस्टला जाण्यासाठी.
घेतला.
जवळच, घराच्या जवळ एक ग्रीन सिटी फेस्ट लागला आहे. लहान मुलांचे पाळणे, आकाश पाळणे, असं भरपूर भरपूर काय काय आहे तिकडे. छोटे छोटे शॉप्स, खाण्याचे छान छान स्टॉल्स असे लागलेले आहेत आणि मी तर फुडी आहेच. सो मी आणि रियांश आणि आम्ही आता निघतोय तिकडे जाण्यासाठी. So stay tune, bye.
तर आता आम्ही निघतोय ग्रीन सिटी फेस्टला जाण्यासाठी. रियांश तर खूप खुश आहे. सो घरापासून जवळच आहे आणि ना रस्ता पूर्ण ओलाचिंब झाला होता, कारण भरपूर असा पाऊस चालू आहे. ऑक्टोबर महिना संपला तरीही पाऊस काही जात नाही आहे. सो तिकडेही भरपूर असा चिखल वगैरे झालेला असेल नक्कीच. तरीही म्हटलं मग पाऊस जाण्याचं नाव घेत नाही आहे, पण मग तरीही जाऊन येऊयात, भेट देऊन येऊयात कसे आहेत. मी दरवर्षी दरवर्षी हा फेस्ट आहे ना माझ्या घराजवळ लागतो, तर ह्यावर्षी लागला होता, पण खूप दिवस झाले अजून आम्ही गेलो नव्हतो. नाहीतर लागला की आम्ही पहिल्यांदा लगेच जाऊन येतो एक दोन दिवसामध्ये. तर बघा इकडे ना असे स्टॉल लागले छान, ही सिरॅमिकची सगळी भांडी, असे छान छान प्लेट्स, परत फुलदाण्या, वास, सगळं भरपूर काय काय होतं. इतकं छान होतं ना, पण तेवढंच ते कॉस्टलीही होतं. आणि इथे कप्सचे सेट्स होते, तेही छान होते आणि गर्दी पण भरपूर होती, पण सकाळी पाऊस पडल्यामुळे ना थोडासा चिखलही झाला होता. आणि इकडे असे इयरिंग्सचे स्टॉल्स, आणि हे जे स्टॉल्स आहेत ना इकडे सगळे दहा दहा रुपीजला लेडीजचं सगळं सामान, क्लचर्स, क्लिप्स सगळं मिळत होतं. आणि हे हे पण सगळं रिजनेबल रेटमध्ये होतं. त्याच्यानंतर इकडे असं बुक स्टॉल लागलं होतं, छान छान सगळ्या प्रकारचे बुक्स तिकडे अवेलेबल असतात. प्लास्टिकच्या काही वस्तू ज्या लेडीज वापरतात त्या होत्या. इकडे छान छान मुख मुखवास, त्याच्यानंतर लोणची वगैरे असं काही काही विकायला होतं छान छान. आणि सगळ्यात माझा आवडता झोन म्हणजे हे, कारण मी फुडी आहे, तर बर्गर, पिझ्झा, पॉपकॉर्न सगळं सगळं होतं. पण म्हटलं पहिल्यांदा आधी पाळणे जे आलेले आहेत त्या झोनला जाऊया, कारण पहिल्यांदा तीच एंट्री करायची होती आम्हाला. सो लि रियांशला एका राईडमध्ये बसायचं होतं. सो हे एक तिकीट काढला आणि ह्या राईडमध्ये तो बसला. खूप खुश होता तो. त्याने एकही अशी राईड सोडली नाही ज्याच्यामध्ये तो बसला नाही. आणि असंही ना इतर वेळेस त्याला इतका टाईम आम्हाला देता येत नाही, कारण आम्ही दोघंही वर्किंग आहोत. त्याच्यामुळे हे असे छोटे छोटे फेस्ट्स वगैरे कुठे लागले ना तर मी त्याला घेऊन जाते. अदरवाईज मग गार्डन वगैरे आहेत घराजवळ, तिथेही घेऊन जाते. तर त्याने ही रे राईड एन्जॉय केली. त्याच्यानंतर ही कॅमल राईडही होती. सकाळी ऑफिसला जाताना हे कॅमल्स दिसतात रोडवर, कळत नव्हतं की नक्की कसले, तर ते इथे येणार होते, त्यासाठी ते इकडे घराजवळून फिरत असतात. आणि त्याच्यानंतर रियांशने ही जम्पिंग राईड घेतली. त्याला खूप इंटरेस्ट होता करायचा. तो फर्स्ट टाईम ह्याच्यात घेतला. मला वाटलं तो घाबरेल, परंतु अजिबात घाबरला नाही. त्याने खूप एन्जॉय केलं.
असा जम्पिंग वगैरे करत होता. मलाही खूप छान वाटत होतं. म्हटलं शूट करून घ्यावं त्याचं, कारण आठवणी गोळा करायलाच हव्यात. आठवणी ह्या कायम लक्षात राहतात. सो मी हे, कारण तो मोठा झाल्यानंतर हे मी सगळं त्याला दाखवणार की तुला असं नेलं होतं, तू असं करत होतास असं म्हणून. त्याच्यानंतर ही जम्पिंग जॅकची राईड राईड होती, याच्यातही तो गेला. इथेही त्याने भरपूर एन्जॉय केलं आणि इथे असं जाळीजवळ येऊन तो आम्हाला आवाज देत होता. त्याच्यानंतर हे हेलिकॉप्टर असे लहान मुलांचे होते, त्याच्यातही त्याला बसायचं होतं. सो तीही राईड आम्ही त्याला घेऊ दिली. छान होते. लहान अशी लहान मुलांच्या भरपूर भरपूर अशा राईड्स होत्या. जास्त करून लहान मुलांसाठीच होतं हे सगळं, मोठ्यांसाठी कमी. आणि आकाश पाळणे आणि ती जी स्विंगवाली एक होडी असते ना, बोट, तीही होती. मलाही त्याच्यात बसायला होतं. आता रियांशच्या राईड्स झाल्या आणि माझी राईड, मलाही राईड करायच्या होत्या. मलाही सगळ्या आकाश पाळण्यात वगैरे बसायला आवडतं. सो मीही एक ब्रेकिंग डान्सवाली ही राईड असते ना, अशी सर्कलमध्ये फिरते, त्यामध्ये जाण्यासाठी गेले. मलाही सगळ्या राईड्स करायच्या होत्या, पण सोबत नव्हतं कोणी. आणि रियांशच्या पप्पांना राईड्स घ्यायला नाही आवडत, ते नाही कधीच बसत. सो मी एकटीच होते म्हणून म्हटलं ॲटलिस्ट ही तरी राईड कंप्लीट करावी म्हणून मी ह्याचं तिकीट घेतलं. शंभर रुपये तिकीट होतं, थोडंसं कॉस्टली होतं, पण म्हटलं ठीक आहे. सो मी पण खूप छान असं एन्जॉय केला. मला आकाश पाळण्यातसुद्धा बसायचं होतं. त्याच्यानंतर ती स्विंग बोट असते, ती तर माझी फेवरेट आहे, मला त्याच्यातही बसायचं असतं, पण सोबत कोणी नव्हतं. तिकडे बसायचं म्हणजे सोबत कोणीतरी लागतं, सोबत कोणी नव्हतं म्हणून मग मी ही एक अशी राईड घेतली छानशी. आणि हे एक छोटंसं लहानसं वर्ल्ड टूर झाल्यासारखं मला फील झालं. आणि थोडीशी एकटी बसले होते त्याच्यामुळे थोडीशी मला भीती वाटत होत होते, पण मी पाण्यात बसायला सहसा तरी नाही घाबरत. गावीही आमच्या फेस्ट वगैरे असतात, गावी गेल्यानंतर तर तिकडेही मी सगळ्या राईड्स घेते. सोबत तेव्हा भरपूर जणं असतात, नातेवाईक्स असतात. अशा प्रकारे माझे राईड्स कंप्लीट झाले. आणि ना रियांश मी जेव्हा ह्या राईडमध्ये बसला तेव्हा तो इतका रडत होता, कारण त्यालाही माझ्यासोबत यायचं होतं. पण ही ना मोठ्यांची होती, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन जाऊ शकले नाही. लहान मुलं ह्याच्यामध्ये अलाव नसतात. सो मी रिटर्न आले. मी रिटर्न आले तशी पहिल्यांदा त्याला मिठी मारले, कारण तो खूप रडत होता, त्याला माझ्यासोबत यायचं होतं म्हणून. त्याच्यानंतर ही जी ड्रॅगन ट्रेन असते ना, ही पण रियांशची एकदम फेवरेट आहे. सो आम्ही दोघंही त्याच्यात बसलो आणि त्याचीही आम्ही खूप छान अशी मज्जा घेतली. अशा ना छोट्या छोट्या गोड क्षणांनी आजचा दिवस माझा खूप खास झालेला आहे. आणि सगळीकडे दिवे लाईट्स लागले होते ना, त्याच्यामुळे ना ही ड्रॅगन ट्रेन अशी लायटिंग करत होती, इतकं छान वाटत होतं ना. आणि रियांशची खूप फेवरेट आहे, त्यामुळे मग त्याला बाकीच्या नसले तर ह्याच्यामध्ये त्याला बसायचंच असतं. सो मग आम्ही ही राईड होती ती आम्ही कंप्लीट करून घेतली. आज गेलेल्या ह्या ग्रीन सिटी फेस्ट म्हणजे एक फॅमिली फन टाईम असा झाला. मला तर जायचंच होतं, रियांशच्या पप्पाने रेडी केलं आणि आम्ही गेलो. आता आमची ट्रेनची राईड घेऊन झाली, ड्रॅगन ट्रेनची, आणि आम्ही खाली आलो. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो फूड स्टॉलवर. वेगवेगळ्या प्रकारचं सगळं वेगळं वेगळं काही काही खाण्यासाठी भरपूर काही होतं. रियांशला आईस्क्रीम फेवरेट आहे, सो रियांशने आईस्क्रीम घेतलं आणि मी ही दाबेली घेतली, जी दिसायला एकदम छान दिसत होती पण टेस्टला एकदम बकवास होती, जराही चांगली टेस्ट नव्हती. पण घेतले तर काय करणार, मग खाऊन घेतले आणि घरी आलो लगेच.
आणि हे क्लचर्स घेतले जे छान होते, दहा दहा रुपयाला मिळाले. हे मला इतके स्वस्त मिळत नाहीत ते, पण मला स्वस्त मिळाले. सो आजचा दिवस खूप खास झाला. माझा व्हिडिओ आवडला तर like करा, share करा, subscribe करा. बाय.